सांगलीतील पूरपरिस्थिती विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी केली पाहणी. सांगलीतील पूरपरिस्थितीची कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आज पाहणी केली. यावेळी सांगलीतील पूरस्थिती नियंत्रणात असल्याचं सांगत सर्वांना दिलासा दिला. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि परिक्षेत्रामध्ये धरणांची संख्या अधिक आहे, त्यामुळे SANGLI, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यात पूरपरिस्थिती उद्भवत आहे. सध्या तरी पूरस्थिती नियंत्रणात असली तरी नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन सुनील फुलारी यांनी केलंय. प्रशासकीय यंत्रणा वारंवार आपल्याला सूचना देत आहे, त्या सूचनांचं पालन करावं आणि अफवांवर विश्वास न ठेवता प्रशासनाने दिलेल्या सूचनांवर विश्वास ठेवावा. पूर परिस्थितीत सशस्त्र बल, NDRF तसेच SANGLI पोलीस दल आणि स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि संस्था यांचीही मोलाची मदत नागरिकांना मिळत आहे, त्याबद्दल फुलारी यांनी कौतुक केले. सातत्यानं पूर येणाऱ्या भागातील नागरिकांनी पावसाळी दिवस असल्याने परतण्याची घाई गडबड करू नये असं आवाहनही फुलारी यांनी करत पूर्व भागात चोऱ्या होऊ नये यासाठी SANGLI पोलीस दलाकडून विशेष खबरदारी घेतली जाईल असंही सुनील फुलारी यांनी सांगितलं आहे. त्यावेळी त्यांच्यासमवेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे आणि NDRFचे प्रतिनिधी उपस्थित होते.
सध्या मान्सूनचा हा पीक सीझन चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात पाऊस सगळ्याच जिल्ह्यांमध्ये पडत आहे. हवामान खात्याकडून जे अंदाज व्यक्त होतात त्यानुसार बहुतेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडलेला आहे, परंतु प्रशासन आणि जनता यांच्या सहकार्यातून बहुतेक ठिकाणी आपण सुरक्षितता ठेवण्यात यशस्वी झालेलो आहोत. त्यामध्ये जिल्हा प्रशासन, जिल्हा पोलीस, स्थानिक स्वराज्य संस्था सगळ्यांचं आणि नागरिक स्वयंसेवी संस्था आहेत, NDRF, SDRF आहे आणि सशस्त्र दले यांचासुद्धा सहभाग आहे. कोल्हापूर, SANGLI, सातारा या भागात धरणं मोठ्या प्रमाणात आणि त्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि सोबतच मध्ये मध्ये पाऊससुद्धा पडत आहे. त्याच्यामुळे परिस्थिती आहे. काही नद्यांना पूर, कृष्णा, कोयना, वारणा, पंचगंगा यांना पूरसुद्धा आहे, धरणातून पाणी सोडलं जात आहे. परंतु आपली तयारी आणि नागरिकांनी विलिंगली केलेलं सहकार्य, काही ठिकाणी आपल्याला पुनर्वसन करावं लागलं, मदत केंद्रांमध्ये नागरिकांना हलवावं लागलं, गुरांसाठी चारा छावण्या उघडण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती नियंत्रणात आहे. हे मान्सून सीझन अजून सुरू आहे, अजून येणारे 2 महिनेसुद्धा पावसाळ्याचे शिल्लक आहेत. नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं, कोणत्याही अफवांना बळी पडू नये. पाऊस आणि पूर याचा जो अंदाज शासनाकडून व्यक्त होतो तोच अधिकृत मानण्यात यावा. कोणतंही पॅनिक होण्याचं वातावरण सध्या नाही आहे आणि कोल्हापूर आणि सांगलीमध्ये पाऊस उघडतो आणि पाण्याची लेवल कमी होतं असं दिसून येतं, परंतु ती जी धोक्याची पातळी आहे ती लगेच कधीकधी विसर्ग वाढला, पाऊस वाढला तर येऊ शकते. त्यामुळे त्या दृष्टीने सतर्क राहावे आणि विशेषतः पर्यटक आणि युवा वर्ग आहे त्यांनी आपल्या सेल्फीच्या नादात जीव धोक्यात घालण्यासाठी कोणतेही साहसी कृत्य करू नये. कायदेशीर उपाययोजना केलेल्या आहेत, निर्बंधात्मक आदेश जारी केलेले आहेत स्थानिक प्रशासनाने, त्याचं पालन करावं आणि एकंदरीत सगळ्या संस्थांना सहकार्य करावं. इथे NDRF आहे, SDRF सुद्धा आहे, सशस्त्र दलांची तुकडीसुद्धा आहे, तर त्यांचे निर्देश पालन करावे, म्हणजे आपल्याला सगळ्यांची जानमाल सुरक्षित ठेवता येईल, एवढीच माझी विनंती आहे सगळ्यांना.
आवाहन केलं आहे, कारण अजूनही काही नागरिक घरामध्ये वाट बघतायत, पाणी वाढेल का, कमी होईल का, म्हणजे या संदर्भात.
नाही, बरोबर आहे. आता SANGLIमध्ये आपण मगरमच्छ कॉलनी इथे आहे आणि तिथचे लोकांचं स्थलांतर केलेलं आहे आणि ते गेलेले आहेत. जनावरांनाही स्थलांतरित करण्यात आलं आहे. कोल्हापूरमध्ये याच्यापेक्षा जास्ती संख्येत स्थलांतरण केलेलं आहे आणि ते पुनर्वसन कॅम्पमध्ये आहेत. त्यामुळे ठीक आहे, हा भावनिक प्रश्न असतो, पण सुरक्षितता लक्षात घेण्यास हरकत नाही आणि लोकांनी सहकार्य केलेलं आहे एवढंच मी सांगू इच्छितो. फक्त परत जाण्याची घाई करू नये, थोडा पावसाचे दिवस आहेत त्याचा अंदाज घेऊनच मग आपल्या ठिकाणी परत जावे.
सशस्त्र दल असेल, NDRF असेल, याच बरोबरीनं SANGLI जिल्हा पोलीस दलानं सुद्धा अत्यंत चांगलं काम या पुरामध्ये 4 दिवसात केलेलं आहे. रातोरात लोकांना हलवण्याचं काम सुद्धा पोलीस दलानं SANGLIच्या ह्या सगळ्या यंत्रणांच्या मदतीने केलेलं आहे. पोलीस दलाबद्दल SANGLIच्या काय वाटतं आपल्याला सर?
नाही, आपण इतकं चांगलं कौतुक केलं आहे, नक्कीच धन्यवाद देतो मी आपल्याला पोलीस प्रशासनाकडून आणि अशीच कामगिरी SANGLI पोलीस दल करेल अशी मला आशा आहे. कारण आजच मी SANGLI पोलीस दलातील कर्मचारी अधिकाऱ्यांचे कौतुक केलं की या परिस्थितीत त्यांनी इतर कर्तव्याकडे लक्ष दिलेलं आहे आणि जबरी चोरीचे दरोड्याचे गंभीर गुन्हे उघडकीस आणले आणि त्याच्यात आरोपी अटक केलेले आहेत. हे काम नक्कीच आमचं SANGLI पोलीस दल आणि परिक्षेत्रातील सगळेच जिल्हे कोल्हापूर, सातारा, पुणे आणि सोलापूर इथेही चालू राहतील एवढंच मी सांगू शकतो.
एक या अनुषंगाने एकच विषय आहे की त्या दृष्टीने काय उपाययोजना असतील?
त्यासाठी SP साहेबांनी उपाय केलेले आहे आणि ती लक्ष ठेवण्याची, विजिलन्स ठेवण्याची व्यवस्था जिथे जिथे लोक घर सोडून दुसरीकडे ठेवण्यात आलेले आहेत त्या सगळ्या एरियात वॉच आणि पेट्रोलिंग ठेवलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.